आपल्या ऍक्टिव्ह क्लासरूम मध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. चला एनर्जी क्लासनी सुरुवात करूया का? हा, छान. आता मला पूर्वी सांग बरं, फळा तुझ्या कोणत्या हाताला आहे? तू सांग रुही.
उजव्या.
उजव्या. सिद्धांत तू सांग, फळा तुझ्या कोणत्या हाताला आहे?
डाव्या.
डाव्या. तू सांग बरं सिद्धी.
उजव्या.
तू सांग बरं स्वरा. म्हणजे बघा, या रांगेच्या उजव्या हाताला फळा आहे आणि या रांगेच्या डाव्या हाताला फळा आहे. उत्तर सारखं आलं का मुलांना? नाही, वेगवेगळं उत्तर आलं. मग आता एकच जर आपल्याला पाहायचं असेल उत्तर की फळ्याची जागा नेमकी काय आहे, स्थान नेमकं काय आहे, काही ना काहीतरी असेल की नाही. म्हणून आता आपण पाहणार आहोत दिशा. तर मुख्य दिशा किती आहे आपण आता पाहणार आहोत दिशा. आता मी तुम्हाला सुरुवातीला सांगते आहे मुख्य दिशा. लक्ष द्या. सांगा बरं काय आहे हा?
सूर्य.
बरं, हा आहे सूर्य. आता जर सूर्य ज्या दिशेने उगवतो ती दिशा आहे आपली पूर्व. हा, काय लिहिलं मी वेदश्री?
पूर्व.
पूर्व. आणि सूर्य ज्या दिशेने मावळतो ती दिशा आहे पश्चिम. सांग बरं सिद्धांत, मी काय लिहिलंय?
पश्चिम.
पश्चिम. बरं बरं. आता बघा, सूर्य ज्या दिशेने पूर्वेकडे तोंड केले असता डाव्या हाताला जी दिशा येते ती आहे उत्तर. हा बघा, लक्ष द्या, काय लिहिलं मी प्राजक्ता? उत्तर. आणि पूर्वेकडे तोंड केले असता उजव्या हाताला जी दिशा येते ती आहे दक्षिण. हा भावेश सांग, मी काय लिहिलंय? दक्षिण. जोरात सांगायचं.
दक्षिण.
येस. आता बघा, परंतु काय झालं की जर एखाद्याचं घर या कोपऱ्यामध्ये असेल किंवा एखादी शाळा जर या ठिकाणी असेल तर आता आपल्याला प्रश्न पडेल ना की याला काय म्हणायचं, मग याला का कोपरा म्हणायचा का? काय म्हणायचं याला? काना कोपऱ्यात आहे ही शाळा, पूर्व आणि उत्तरच्या मध्ये कोपऱ्यात आहे असं म्हणायचं, की ही शाळा पूर्व आणि दक्षिणच्या मध्ये आहे असं म्हणायचं, हे घर पूर्व आणि उत्तरच्या मध्ये असं म्हणायचं? तर नाही, याच्यासाठी काहीतरी नाव असेल की नाही मुलांना? तर मग या जर ह्या चार आहेत यांना म्हणायचं आहे उपदिशा. काय म्हणायचं?
उपदिशा.
जोरात सांगा.
उपदिशा.
बरोबर. मुख्य दिशा तुम्हाला समजल्यात ना? हो, थोडीशी रिव्हिजन घेते आहे. प्राजक्ता सांग बरं, मुख्य दिशा किती आहेत? चार. सिद्धी सांग, कोणत्या कोणत्या?
पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण.
अगदी बरोबर. आता आपण पाहणार आहोत उपदिशा. मी प्रथमतः इथे ना फक्त अक्षर लिहिते आहे. हा लिहिला मी वा, वा म्हणजे वायव्य. हा, इथे लिहिते आहे मी ई, ई म्हणजे ईशान्य. इथे लिहिते आहे मी आ, आ म्हणजे आग्नेय. आणि इथे लिहिते आहे मी नै, नै म्हणजे नैऋत्य. आता आपल्याला काय करायचं आहे, पण तुम्ही म्हणाल की आता वायव्य कुठे शोधायचं बरं? इथे लिहायचं, इथे लिहायचं, इथे लिहायचं, इथे लिहायचं, काहीतरी तर त्याचं असेल ना स्थान. कसं ओळखायचं बरं आपण? वाटतं की नाही प्रश्न तुम्हाला? मग याच्यासाठी मी तुम्हाला ट्रिक सांगते. हा, काय करायचं? उपकडे लक्ष द्या, उपकडे. हा, सगळ्यांनी हा उत्तरचा उ घ्यायचा, पश्चिमचा प घ्यायचा आणि याच्यामधली दिशा सेट करायची वायव्य. समजलं सगळ्यांना? ही दिशा सेट झाली की मग हे सोपं आहे. ईशान्य सोपं, आग्नेय सोपा, नैऋत्य सोपं. पण तरी तुम्हाला वाटेल की नाही नाही टीचर आमच्या नाही लक्षात राहत. मी तुम्हाला एक ट्रिक सांगते. काय पहा, वानर इकडे आला नाही, हे लक्षात ठेवायचं. हे सेट झालं की नाही उपमध्ये? वानर इकडे आला नाही. आता वानर म्हणजे सांग बरं काय होईल वेदश्री?
वायव्य.
वायव्य. रुही सांग, इकडे म्हणजे ईशान्य.
ईशान्य.
आता आला सांग बरं काय होईल सिद्धांत?
आग्नेय.
ओके. नाही म्हणजे सांग बरं स्वरा.
नैऋत्य.
Very good. अरे खूप छान आलं. चला आपण एक खेळ खेळूया. मी सूर्य होते, तुम्ही दिशा व्हा. चला चला चला, लवकर लवकर लवकर, चला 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 चला, लवकर लवकर या, आपण छानपैकी करूया. चला पटापट पटापट. मी सूर्य, हा मी बघायचं आहे तर मी सूर्य, उगवता सूर्य.
मी पूर्व.
हा,
मी पश्चिम.
अरे वा,
मी उत्तर.
हा
मी दक्षिण.
इकडे चला.
उ प उप मधली दिशा म्हणजे वायव्य. वानर म्हणजे वायव्य. इकडे म्हणजे ईशान्य. आला म्हणजे आग्नेय. नाही म्हणजे नैऋत्य.
अरे वा, खूपच छान. रुही मला सांग बरं, तू उत्तरचं स्थान कसं निश्चित केलं ग?
पूर्वेकडे तोंड केले असल्यास डाव्या हाताची जी दिशा आहे ती उत्तर.
अरे वा. वेदश्री मला सांग, तू वायव्याचं स्थान कसं निश्चित केलं ग?
उत्तरचा उ, पश्चिमचा प, उप मधली दिशा म्हणजे वायव्य.
खूप छान. आणि मला सांग बरं रुही, मी सिद्धी, मी काय ट्रिक सांगितली का तुला?
वानर इकडे आला नाही.
सगळ्यांना समजलं हे? एकदम मस्त. स्वरा काय ट्रिक सांगितली मी?
वानर इकडे आला नाही.
वानर म्हणजे काय?
वायव्य.
वायव्य. बरोबर. आता सांगा मला, आला म्हणजे काय रे सिद्धा?
आग्नेय.
अरे वा, आला मध्ये मध्येच विचारते मी. हा, इकडे म्हणजे काय ग पूर्वी?
ईशान्य.
छान छान छान, सगळ्यांना आलाय. आता पहा, होका यंत्र पण मी पुढच्या वेळी सांगणार आहे, ज्याचा उपयोग जहाजासाठी आणि विमानासाठी दिशादर्शक म्हणून केला जातो. आणि सगळ्यांना सांगते आहे, पुढच्या वेळी तुम्ही काय करा, एखादं तुमचं घर किंवा शाळा, दवाखाना हा उपदिशांमध्ये येतो का त्याची मला आकृती काढून दाखवा. जसं मी घर काढलं, शाळा काढली, तशी तुम्ही रेखाकृती काढायची. होमवर्क कराल ना नक्की? चला मग आपल्या तासिकेची सांगता आपण करूया. चला. हा.
अप्रतिम क्लॅप्स गो. छान छान. शाबास.
अपराधी. Thank you.
खूप छान. यानंतर मी परीक्षकांपैकी काही अभिप्राय असेल तर कृपया आपण.
अतिशय उत्तम सादरीकरण. सर्वप्रथम मी मॅडमचं खूप कौतुक करते, अपर्णा ढोरे मॅडमचं. तुम्ही सांगितलं की तुमची शाळा ही कृषीनगर अकोला इथे गुन्हेगारी वस्तीत आहे. पण खरं तर ह्या मुलांना घडविण्यासाठी आणि त्यांच्यावर संस्कार करण्यासाठी शिक्षकांची खूप मेहनत लागते आणि तुम्ही ती करत असालच, कारण हे तुमच्या सादरीकरणात आम्हाला दिसून येतं. कारण विद्यार्थ्यांचं अचूक पाठांतर आणि त्यांच्यामधलं कोऑर्डिनेशन खूप उत्तम होतं. आणि तुम्ही ज्या पद्धतीने सादर केलं आहे, म्हणजे जी जी कन्सेप्ट होती आपली दिशा समजण्याची, दिशांची कन्सेप्ट होती ती आणि उपदिशा वगैरे, आणि ते तुमच्या छोट्या छोट्या ट्रिक्स होत्या, त्या अतिशय सुंदर रीतीने तुम्ही सादर केल्या आणि त्यानंतर त्याचं उपयोजन पण तुम्ही करून दाखवलं. त्यामुळे अतिशय उत्तम सादरीकरण होतं. त्यासाठी तुमचं सर्वांचं खूप खूप अभिनंदन.
छान, सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवा.